नमस्कार मित्र हो, बऱ्याच वेळेला आपल्या मनात असा प्रश्न येतो की आपल्या सातबाऱ्यावरती आपली जेवढी जमीन आहे तेवढीच जमीन प्रत्यक्षात आपली आहे का, किंवा आपल्या जमिनीमध्ये कोणी अतिक्रमण केलं आहे का? तर मित्र, ही शंका दूर करण्यासाठी आपण आपल्या जमिनीची शासनातर्फे मोजणी करू शकता. तर ही मोजणी करण्यासाठी आपल्याला शासनाकडे अर्ज करावा लागतो. त्यासाठी अर्ज नेमका कशा पद्धतीने कुठे करायचा आहे, अर्ज केल्यानंतर आपल्याला मोजणीसाठी किती शुल्क नेमकं आकारलं जातं, याविषयीची सविस्तर माहिती मित्रो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी मित्रो व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. चला तर मित्रो पाहूयात शेतजमिनीची मोजणी करण्यासाठी अर्ज नेमका कसा व कुठे करावा आणि जमिनीची मोजणी करण्यासाठी शुल्क नेमके किती आकारले जाते याविषयीची सविस्तर अशी माहिती. तर मित्रो, मोजणीसाठी अर्ज आणि कागदपत्रे काय लागतात? तर शेतजमिनीच्या हद्दीबाबत शंका निर्माण झाल्यास शेतकरी bhumi abhilekh विभागाच्या तालुका स्तरावरील उपअधीक्षक bhumi abhilekh किंवा नगर भूमापन अधिकारी यांच्या कार्यालयात अर्ज करू शकतात. या अर्जाचा नमुना सरकारच्या bhumiabhilekh.maharashtra.gov.in या संकेतस्थळावरती या वेबसाईटवरती आपल्याला उपलब्ध आहे. मित्रो, आता हा अर्ज नेमका कसा भरायचा ते पाहूया. तर आपल्याला मोजणीसाठी अर्ज असा अर्जाचं शीर्षक आपल्याला या ठिकाणी दिसेल. त्यामध्ये सुरुवातीला तुम्ही ज्या तालुक्यातील कार्यालयात अर्ज सादर करत आहात त्या तालुक्याचं आणि जिल्ह्याचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर पहिल्या पर्यायामध्ये अर्जदाराचे संपूर्ण नाव आणि पत्ता याविषयी माहिती द्यायची आहे. यात अर्जदाराचं नाव, गावाचं नाव, तालुका आणि जिल्ह्याचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर मोजणी करण्यासाठीची माहिती व मोजणी प्रकारचा तपशील हा दुसरा पर्याय आहे. यातील मोजणीच्या प्रकारासमोर मोजणीचा कालावधी आणि उद्देश लिहायचा आहे. त्यापुढे तालुक्याचं नाव, गावाचं नाव आणि शेतजमीन ज्या गट क्रमांकात येते तो गट क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर मित्र हो, तिसरा पर्याय आहे सरकारी खजिन्यात भरलेली मोजणी फीची रक्कम, यासमोर मोजणी फीची रक्कम लिहायची आहे आणि त्यासाठीचा चलन किंवा पावती क्रमांक आणि दिनांक लिहायचा आहे, म्हणजेच त्या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर मित्र आता इथं एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे मोजणीसाठीची जी फी म्हणजे शुल्क जे आहे ते आकारलं जातं, तिची रक्कम किती क्षेत्रावर मोजणी करायची आहे आणि ती किती कालावधीत करून घ्यायची आहे यावरून ठरतं. त्यामुळे जमिनीचे साधारणपणे तीन प्रकार पडतात. यात साधी मोजणी जी 6 महिन्याच्या कालावधीत केली जाते, तातडीची मोजणी 3 महिन्यामध्ये, तर अतितातडीची मोजणी ही 2 महिन्याच्या आत केली जाते. आता 1 हेक्टर क्षेत्रावर साधी मोजणी करायची असल्यास 1000 रुपये, तातडीची मोजणीसाठी 2000 रुपये तर अति तातडीची मोजणीसाठी 3000 रुपये शुल्क आकारले जाते. यामुळे मग किती कालावधीत मोजणी करून हवी आहे यानुसार शेतकरी तशी माहिती कालावधी या कॉलममध्ये टाकू शकतात. उद्देश या पर्यायासमोर शेतकऱ्यांना मोजणीचा उद्देश लिहायचा आहे, जसं की शेत जमिनीची हद्द जाणून घ्यायची आहे, कुणी बांधावर अतिक्रमण केले आहे का हे पाहायचं आहे, असा आपला उद्देश शेतकरी त्या ठिकाणी टाकू शकतात. त्यानंतर मित्र हो, चौथ्या पर्यायामध्ये सातबारा उतार्याप्रमाणे जमिनीचे सहधारक म्हणजे ज्या गट क्रमांकाची मोजणी आणायची आहे त्या क्रमांकाचा सातबारा उतारा एकापेक्षा अधिक जणांच्या नावावर असेल तर त्यांची नावं, पत्ता आणि मोजणीसाठी त्या सगळ्यांची सहमती आहे अशा सहमतीदर्शक सह्या आवश्यक असतात. त्यानंतर पाचव्या पर्यायात लगतचे कसबेदार यांची नावे आणि पत्ता लिहायचा आहे. यात तुमच्या शेताच्या पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर या चारही दिशांना ज्या ज्या शेतकऱ्यांची जमीन आहे त्या त्या शेतकऱ्यांचे नाव आणि पत्ता त्या त्या दिशेसमोर लिहायचा आहे. त्यानंतर मित्रो, सगळ्यात शेवटी सहाव्या पर्यायासमोर अर्जासोबत जोडलेल्या कागदपत्राचं वर्णन दिलेलं आहे. शेतजमिनीची मोजणी आणण्यासाठी मोजणीचा अर्ज, मोजणी फीचं चलन किंवा पावती, 3 महिन्याच्या आतील सातबारा ही कागदपत्र प्रामुख्याने या ठिकाणी आपल्याला लागणार आहेत. जर तुम्हाला शेतजमिनी व्यतिरिक्त इतर जमिनीवर असलेली स्थावर मालमत्ता म्हणजेच घर, बंगला, उद्योगाची जमीन याची मोजणी करायची असेल किंवा हद्द निश्चित करायची असेल तर 3 महिन्याची मिळकत पत्रिका आवश्यक असते. त्यानंतर मित्रो, ही सगळी माहिती भरून झाली की कागदपत्रांसहित मोजणीचा अर्ज कार्यालयात जमा करायचा आहे. एकदा का मित्रो अर्ज जमा केला की तो ई मोजणी या प्रणालीत फीड केला जातो, म्हणजेच दाखल केला जातो. त्यानंतर शेतकऱ्याच्या कागदपत्राची तपासणी करून मोजणीसाठी किती फी लागणार आहे याचं चलन जनरेट केलं जातं. त्या चलनाची रक्कम शेतकऱ्यांना बँकेत जाऊन भरायची असते. त्यानंतर मोजणीचा रजिस्ट्रेशन नंबर म्हणजेच नोंदणी क्रमांक तिथे तयार होतो. त्यानंतर मग शेतकऱ्याला मोजणी अर्जाची पोच दिली जाते, ज्यामध्ये मोजणीचा दिनांक, मोजणीस येणारा कर्मचारी, त्याचा मोबाईल क्रमांक, कार्यालय प्रमुख याचा मोबाईल क्रमांक याची माहिती आपल्याला त्या पावतीवरती दिलेली असते. तर मित्रो, अशा प्रकारे bhumiabhilekh.maharashtra.gov.in या वेबसाईटवरती जाऊन आपण आपल्या जमिनीची मोजणी करण्यासाठी अर्ज डाउनलोड करून अशा पद्धतीने आपण अर्ज भरू शकता. त्यासाठी आपल्याला किती कालावधीसाठी किती शुल्क भरावं लागणार आहे, अर्ज नेमका कशा पद्धतीने करायचा आहे याविषयीची माहिती देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. मित्रो, ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि ही उपयुक्त आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त शेअर करायला म्हणजेच पाठवायला नक्की विसरू नका. चला तर भेटूयात पुढील एका नवीन अशा उपयुक्त माहितीसह व नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.